नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक संजय शेठ गायकवाड यांच्या सहकारी आणि साई भक्त संजय नार्गेश शिर्के यांच्या प्रमुख आयोजनाने गुरुपौर्णिमानिमित्त कल्याण पूर्वेतून विजयनगर ते वर्तकनगर ठाणे दरम्यान भव्य साई पालखी यात्रा काढण्यात आली. यात्रेत अनेक मान्यवरांसह साई भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कल्याण पूर्वेतील सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात आघाडीवर असलेल्या शिवसाई मित्र मंडळ यावर्षी बावीसव्या वर्षात पदार्पण करीत असून वर्धापन दिनाचे औचित्य साधून यावर्षीच्या पालखी सोहळ्यात विविध राजकीय पक्षांच्या मान्यवरांसह साई भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पायी पालखी सोहळ्याच्या प्रारंभी विजयनगर, गवळीनगर, सुनीता कॉलनी येथील संजय शिर्के यांच्या निवासस्थानासमोर असलेल्या साई मंदिर मंडळाचे आधारस्तंभ संजय शेठ गायकवाड यांनी सपत्नीक उपस्थिती दर्शवून साईबाबांच्या आरतीत सहभाग घेत साईचे दर्शन घेतले. कल्याण पूर्वेतील दानशूर व्यक्तिमत्व संजय शेठ गायकवाड यांच्या शुभ हस्ते साईबाबाची आरती घेण्यात आल्यानंतर या पालखीच्या मोठ्या दिमाखात प्रारंभ करण्यात आला. या समयी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, उपशहर प्रमुख प्रशांत बोटे, भाजपा उपाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, माजी नगरसेवक विष्णू गायकवाड, शिवसेना उबाठा जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे, शहर प्रमुख शरद पाटील, माजी नगरसेविका माधुरी काळे, शिवसेना विधानसभा समन्वयक प्रशांत काळे, कोळसेवाडी पोलीस वरिष्ठ ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड आदी मान्यवरांनी उपस्थित दर्शवून साई पालखीचे दर्शन घेतले. ही भव्य साई पालखी ठाणे येथील वर्तकनगर साई मंदिर येथे जाऊन या ठिकाणी या पायी पालखीचा समारोप करण्यात येणार. हा भव्य दिव्य साई पायी पालखी सोहळ्यात घोडेस्वार, बैलगाड्या, लेझीम पथक, वारकरी संप्रदाय पथक, साई चरित्रावर आधारित चित्ररथ यांच्यासह विविध संस्था संघटना सहभागी झाल्या होत्या. गुरुपौर्णिमेच्या मंगलमय दिनी निघालेल्या भव्य साई पालखी सोहळ्यात संजय शेठ गायकवाड यांचे बंधू माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, प्रदीप गायकवाड, विश्वनाथ गायकवाड तसेच उद्योजक संजय मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. साई भक्त संजय शिर्के यांच्या प्रमुख आयोजनाने आयोजित करण्यात आलेल्या साई पालखी सोहळ्यास परिसरातील साई भक्तांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.